माझे नाव आराध्या दत्तात्रय कोळी. माझ्या शाळेचे नाव Tatyasaheb Musale Vidyalaya Ichalkaranji. मी इयत्ता पाचवीमध्ये शिकत आहे. मी निवडलेल्या पुस्तकाचे नाव डॉक्टर अब्दुल कलाम. लेखक वर्षा जोशी यांनी हे पुस्तक लिहिले. राष्ट्रपती APJ Abdul Kalam तमिळनाडूमधील रामेश्वरम या गावी जैनुलाब्दीन यांचं कुटुंब राहत होतं. मध्यमवर्गीय कुटुंब होतं ते. जैनुलाब्दीन फारसे शिकलेले नव्हते. यात्रेवरून रामेश्वरमहून धनुष्यकोडीला बोटीमधून नेण्याचं नावाड्याचं काम ते करीत. थोडी शेतीवाडी, नारळाची झाडं होती. पैसा जरी खूप नसला तरी कुटुंब खाऊन पिऊन सुखी होतं. जैनुलाब्दीनची पत्नी आशियम्मा एक आदर्श गृहिणी होती. पतीला ती प्रत्येक गोष्टीत सर्वतोपरी साथ देई. रामेश्वरममधल्या मॉस्क स्ट्रीटवर त्यांचं घर होतं. 19व्या शतकात बांधलेलं साधं चुन्या आणि विटांचं ते घर होतं. अशा या घरात 15 ऑक्टोबर 1931 या दिवशी एका बालकाचा जन्म झाला. वडील जैनुलाब्दीन, आजोबा बाकीर तर वडील जैनुलाब्दीन, आजोबा बाकीर तर पणजोबांचं नाव अवुल.
मॅडम 15.
यामध्ये या बालकाचं नाव अवुल पाकीर जैनुलाब्दीन अब्दुल कलाम असं ठेवण्यात आलं. तीन भाऊ, एक बहीण त्यांच्या सहवासात अब्दुलांचं बालपण मजेत गेलं. घरात माणसांची सतत ये-जा असायची. जेवणाला नेहमीच कुणीतरी बाहेरचं माणसं असायची. अब्दुलचे आई वडील म्हणजे एक आदर्श जोडपं होतं. साधेपणाचे आणि माणसावर प्रेम करण्याचे संस्कार त्यांनी आपल्या सर्व मुलांना केलं. ते कुटुंब ज्या मोहल्ल्यात राहत होतं तो बहुतेक मुस्लिम धर्मीयांचा होता. पण पुष्कळ हिंदू कुटुंबही आपल्या मुस्लिम शेजाऱ्यांबरोबर अगदी गुण्यागोविंदानं राहत होती. त्या मोहल्ल्यात एक जुनी मस्जिद होती. तिथे अब्दुल आपल्या वडिलांबरोबर नेहमी प्रार्थनेला जात असे. रामेश्वरम मधल्या शंकराच्या प्रसिद्ध देवालयाचे प्रमुख पुजारी पक्षी लक्ष्मण शास्त्री हे जैनुलाब्दीन यांचे जवळचे मित्र असे. दोघे नेहमी एकमेकांशी आध्यात्मिक चर्चा करत. अब्दुल नेहमी शंकराच्या देवळाला प्रदक्षिणा घालीत असे. त्यावेळी त्याच्या मनात भक्ती दाटून येई. एक चैतन्याची लहर अंगातून सळसळत गेल्याचा भास त्याला होई. रामेश्वरमच्या एलिमेंटरी स्कूलमध्ये अब्दुलचं प्राथमिक शिक्षण झालं. शालेय जीवनात त्यांना तीन अगदी जवळचे मित्र होते. अरविंद, रामेश्वरम शास्त्री आणि शिवप्रकाशम. हे तिघेही हिंदू रामानंद शास्त्री म्हणजे तर पक्षी लक्ष्मण शास्त्रीचा मुलगा होता. शाळेत पहिल्या बाकावर जानवं घातलेला रामानंद आणि मुस्लिम टोपी घातलेला अब्दुल शेजारी बसत. रामेश्वरममध्ये दर वर्षी श्री सीताराम कल्याणम नावाचा उत्सव होत असे.